नशामुक्ती गोवंडी अभियानांतर्गत परिमंडळ 6 अंमली पदार्थ विरोधी पथकाने एक मोठी कारवाई करत कर्जत येथे मेफेड्रोन उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून एकूण 24.47 कोटी रुपयांचा अंमली पदार्थ व कच्चा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणी एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर अभियानांतर्गत जानेवारी 2025 पासून आतापर्यंत एकूण 75 गुन्हे दाखल करण्यात आले असून 18.31 कोटींचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. दिनांक 19 मार्च 2025 रोजी RCF police Thane हद्दीत गस्त घालणाऱ्या पथकाला 45 ग्रॅम MDसह एक इसम मिळून आला होता. पुढील तपासात 5 साथीदारांना मुंबई व नवी मुंबईतून अटक करण्यात आली आणि 13.37 कोटी किंमतीचा 6.689 किलो मेफेड्रोन जप्त झाला. यानंतर तपास पुढे नेताना पथकाने कर्जत येथील सावली फार्म हाऊस येथे शेळी पाळण्याचा आड MDचे उत्पादन सुरू असल्याचा सुगावा लागून कारखान्यावर छापा टाकण्यात आला. कारखान्यातून 5.525 किलो मेफेड्रॉन व अंदाजे 1 कोटी किंमतीचा कच्चा माल व इलेक्ट्रॉनिक प्लांटचे साहित्य हस्तगत करण्यात आले. या एकूण कारवाईत 12.664 किलो MDसह एकूण रुपये 24.47 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच आजपर्यंत नशामुक्त गोवंडी अभियान अंतर्गत 42.74 कोटी रुपये किंमतीचा अंमली पदार्थ परिमंडळ 6ने हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त देवेन भारती, सहायुक्त सत्यनारायण चौधरी, अपर पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील, उपायुक्त नवनाथ ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव कुंभार व त्यांच्या पथकाने केली आहे.
6मध्ये ड्रग्ज फ्री गोवंडी हे अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्या अभियानाअंतर्गत आज पाहतो आपण 75 केसेस दाखल करण्यात आलेले आहेत आणि 18 कोटीची मालमत्ता म्हणजे ड्रग्स अंमली पदार्थ आपण जप्त केलेले आहे. आणि हे अभियान असेच पुढे चालू ठेवण्यात आलेलं आहे, आता पण चालू आहे. त्या अंतर्गत परिमंडळ 6मध्ये विशेष पथकाची निर्मिती DCP Dhawale साहेबांनी या ठिकाणी तयार केलं होतं. त्यांनी बऱ्याच कारवाया याच्यामध्ये केलेल्या आहेत, कंटिन्युअस माहिती घेतलेली आहे आणि 19 मार्च रोजी त्यांना एक माहिती मिळाली होती MD ड्रग्सबाबत. त्या अंतर्गत कारवाई करण्यात येऊन 45 ग्रॅमचा MD drugs हा जप्त करण्यात आलेला होता. त्याच गुन्ह्याचा पुढे तपास करण्यात आला. त्या गुन्ह्यामध्ये 5 आरोपी अटक करण्यात आलेले होते. त्या आरोपीकडे विचारपूस करण्यात आली आणि 15/5ला त्यांच्याकडून ते 5 आरोपीकडून आतापर्यंत 13 कोटीचा ड्रग्स MD drugs हा जप्त करण्यात आलेला होता.
त्या गुन्ह्याचा तपास पुढे चालू असताना त्यांना एक आरोपी भेटला. त्या आरोपीकडे माहिती मिळवली, त्याच्याकडे इंटरोगेशन केले असता त्याच्या इंटरोगेशनमध्ये असं समजलं की या ठिकाणी एक प्लॅन्ट, एक फॅक्टरी कर्जत तालुक्यामध्ये किकवी गावामध्ये चालवण्यात येते सावली फार्मवर. त्या माहितीच्या आधारे तो जो आरोपी होता त्या आरोपीला ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ते फॅक्टरीवर छापा टाकण्यात आला. त्या छाप्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जे केमिकल्स आहेत, हे MD drugs तयार करायचे ते मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी 5 किलोग्रॅमचा MD ड्रग्ससुद्धा मिळालेला आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी जवळपास 12 कोटीचा 11 कोटीचा ड्रग्स, MD drugs मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे 1 कोटीचं जे साहित्य आहे, केमिकल्स वगैरे ते मिळालेले आहेत आणि ते जप्त करण्यात आलेले आहे. या गुन्ह्यामध्ये 6 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्या 6 आरोपीकडून 25 कोटीचा मुद्देमाल म्हणजे ड्रग्स हे जप्त करण्यात आलेले आहे. आणि आणखीही तपास पुढे या गुन्ह्याचा चालू आहे आणि आणखी आरोपीची काही माहिती आम्हाला मिळालेली आहेत. काही गुन्हेगार वॉन्टेड आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये जे आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर विविध ठिकाणी हे ड्रग्सचे गुन्हे दाखल आहेत. जे ड्रग्स फ्री गोवंडी या अंतर्गत आतापर्यंत जवळपास 42 कोटीची मुद्देमाल ड्रग्स आपण आतापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई यापुढेही आमची चालू राहणार आहे. या कारवाईमध्ये परिमंडळ 6चे पोलीस उपायुक्त श्री नवनाथ ढवळे, त्याचप्रमाणे ACP Trombay बाब शेट्टी, सर्वात विशेष कामगिरी यामध्ये केलेली आहे API Khandare यांनी. त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या पथकाने सुद्धा API Bollar या लोकांनी याच्यामध्ये मोठं सहभाग घेऊन माहिती काढून अत्यंत कष्टाने ही कामगिरी केलेली आहे. यापुढे सुद्धा त्याच गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवून आम्ही तपास करत आहोत.